Tokyo Olympic मध्ये महिला बॉक्सिंग स्पर्धेचं कांस्यपदक जिंकणाऱ्या लव्हलिना बोर्गोहेननं संपूर्ण देशवासियांची मनं जिंकली आहेत. बॉक्सिंगमध्ये ऑलिम्पिक पदक मिळवणारी लव्हलिना ही दुसरी बॉक्सर आहे. ऑलिम्पिक सारख्या मोठ्या स्पर्धेत अशी कामगिरी करून दाखवणारी लव्हलिना आसामची पहिलीच महिला बॉक्सर आहे. लव्हलिना एकोणसत्तर किलो वजनी गटातून खेळते. तिला माईक टायसन आणि मोहम्मद अली यांच्यासारख्या बॉक्सरची शैली आवडते. मात्र कठोर मेहनतीच्या बळावर तिनं स्वतःचीच एक वेगळी शैली विकसित केली आहे. लव्हलिना ग्रामीण भागाचं प्रतिनिधित्व करते. ती आसामच्या गोलाघाट जिल्ह्यातील बारोमुख या गावात राहते. तिचे वडील छोटे व्यापारी आहेत तर आई गृहिणी आहे. तिनं खेळात आपलं करिअर बनवण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची होती. मात्र असंख्य अडचणींना मागे टाकत तिनं हे यश प्राप्त केलंय. लव्हलिना आणि तिच्या दोन मोठ्या बहिणी मिळून एकूण तीन मुली त्यांच्या घरात आहेत. मोठ्या बहिणींप्रमाणेच लवलिनानेही किक बॉक्सिंग क्षेत्रात आपलं करिअर करण्याचा निर्णय घेतला. हे पाहून त्यांना आजूबाजूच्या लोकांकडून विनाकारण टोमणे दिले जायचे, पण त्याकडं साफ दुर्लक्ष करून लवलिनानं खेळावर आपलं लक्ष केंद्रित केलं. अगोदर लवलिनाच्या बहिणींनी राष्ट्रीय चॅम्पियनशिपमध्ये विजेतेपद पटकावलं, पण लवलिनाचं स्वप्न त्याहून मोठं होतं. नंतर मजल दरमजल करत ती ऑलिम्पिकपर्यंत पोहोचली आणि आज तिनं देशाचं नाव मोठं केलंय.